हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त असून आमचे व्हिडिओ बघत असाल. तर मला नक्की कमेंट करा की तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटताय, काय कुठे चुकतंय, कुठे चांगलं करतोय, तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या कमेंट्सनेच मला खरं समज समजेल की बुवा मा मी कुठे चुकते. तर मग चला, तुम्हाला आज वाटत असेल की आज ही एवढी रेडी होऊन का व्हिडिओ करते, तर एवढं रेडी होऊन काही नाही ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर झालं असं की मी गेलेले होते बाहेर, तर मग म्हटलं की बाहेरचं तुम्हाला असं दाखवण्यासारखं एवढं काही नव्हतं, त्यामुळे मी तो बाहेरचा व्हिडिओ घेतला नाही. आणि नंतर घरी आले, वाजले तर आता वाजत आले सव्वा बारा, साडेबारा. तर मी म्हटलं अरे आपण तर ब्लॉगच स्टार्ट केला नाही. मग पुन्हा मला आठवण आली आणि मी ब्लॉग स्टार्ट केला. त्यामुळे मी तुम्हाला आज एवढी रेडी होऊन ब्लॉग स्टार्ट करताना दिसते. तर चला मग आजचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. काय होतंय, कसं घडतंय, का आम्ही घरीच राहतोय का बाहेर जातोय का नुसतं झोपाच काढतोय, हे सगळं नक्की बघा आणि कमेंट करा की ब्लॉग कसा वाटतोय. आणि प्लीज जर काही चुकत असेल तर तेही मला सांगा आणि जर काही चांगलं होत असेल तर तेही मला सांगा. तुमच्या कशाही कमेंट्स असल्या ना तरी मला खूप आवडतील आणि मी तुमच्या कमेंट्सला नक्की उत्तर देईल. चला तर मग आजचा ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता मला रचायचं आहे कपाट. ओ बाबडी, इकडे ये.
मला नाही, मला नाही.
कोण लावत नाही सांग? तू माझ्या साड्यांवर का बरं पाय देतोय? शालीवर पाय नको ना देऊ. तर मला रचायचं आहे कपाट, त्याच्यामध्ये पाहिजे खाली एवढा पसारा आहे साड्यांचा. या साड्या मला ठेवायच्या आहे पण ठेवायला जागा नाहीये. काय लावत नाही?
दादा.
मग आता दोघं जण भांडून घ्या, हो ना पम्मा? शिवाय त्याचं चॅनल लाव, सांग त्याला, सांग लाव माझं चॅनल. चला हे दोघं मुलांचे ना असेच भांडणं सुरू असतात. याला बघायचं असतं दुसरं, त्याला बघायचं असतं तिसरं. इतका वैताग आहे ना. आता या साड्या कुठे ठेवू, कसं ठेवू तेच बघते. काय हो काका, काय म्हणणं आहे? तू काय घातलास बनियन? <laughs> पल्ल पाहिजे बनियन, पल्ल पा पल्ल पा कसं पडलं हे बनियन. कुठे चालले तुम्ही लोळत लोळत?
मी तिकडे.
नका ना तुम्ही पळून जाल ना, इकडे या. चला मला आवरायचं आहे, पण हे मुलं आहे ना मला मध्ये मध्ये काही ना काही डिस्टर्बच आणतात आणि काय नाही. हो रे. आणि बाहेर आज पुन्हा झालंय पावसाचं वातावरण, हे बघा. बापरे, आता पाऊस येईल की काय अजून आज पुन्हा काय माहिती. अजून तर उन्हाळाही संपला नाही की तेवढ्यात पावसाने हजेरी पण लावली आहे. चला आता घेऊ आपण आवरून. पमा त्यांना सांग ब्लॉग कंटिन्यू करा आणि मी मस्ती करतो. <laughs> नुसतं बोबडं दे. चला
जाऊ दे ना.
समोसे पाहिजे. तुला समोसा पाहिजे ना? हा. थांब, पप्पांनी येऊ दे. पप्पांनी सांगतो.
म्हणजे काय तू त्याला लालच देतोय का मला टीव्ही बघू दे तर मी समोसा देईल, असं आहे
मम्मी घंटा आली बघ, घंटा आली.
काय? आली घंटा गाडी तुला देऊ का त्याच्यात? घंटा गाडीत देऊ?
नाही नाही
देते ना, जाऊ घंटा गाडीत घेऊन जाऊ.
नाही
हा तुला लालच देतोय का रे?
मला नाही.
कपडे तर अजून ओलेच आहेत कारण ऊनच पडत नाहीये आणि खूप सारं ढग पण भरून आलेले आहेत आता. तर एक मिनिट तुम्हाला दाखवते मी. आमचं बघा कालच्या पावसामुळे किती नुकसान झालंय बघा. आमचं शेड जे आम्ही तिथे गाडी लावतो तर ते नेट डायरेक्ट पडून आलंय. खूप सारं नुकसान झालं. आता पुन्हा ते शेड बांधावं लागेल. खरंच ना इतका वादळ होतं काल, बापरे एवढी हवा होती की डायरेक्ट ते पूर्ण तुटून गेलं. आणि आज गरम पण खूप होत आहे, म्हणजे आज पाऊस येणारच. बरं मी तुला दरवाजा लाव बोलली होती ना, काय राहू दे. पाहिलं किती बेकार आहे. काय इकडे ये, इकडे येऊन सांग, दरवाजा का बरं लावला नाही? तो म्हणतोय गार गार हवा येते, राहू दे. इ- इथे कोणती हवा येते भाऊ तुला? कुठली हवा येते सांग बरं त्यांना. गार गार हवा राहू दे. तुला काय गार गार हवा समजते रे? हो समजते मला. परम ते बाबा कसे म्हणता, माशी आली माशी, कसं बोलून दाखव ना. कोण आली माशी? त्यांना सांग ना, माशा आली,
माशी आली.
माझं फेवरेट कार्टून.
काय तू
ते बाबा कसे म्हणता माशी आली, कसं बोलून दाखव ना.
माशी आली माशी
<laughs> माझे काका आहेत की जे माशाला माशी म्हणायचे, तर हा एवढा हुशार आहे तर त्यांना म्हणायचा की माशी नाही माशा. काय पम्मा माचा.
माशी.
चल मी दरवाजा लावते.
मला का लावला रे?
अरे कायची तुला गार गार हवा येते रे, तुला काय गार हवा पाहिजे? एवढा बनियन घालून बसलाय ना.
मला का लावला रे?
हो याला बरं कळतं गार हवा आणि गरम हवा. चल माझं बघा पावसामुळे एवढं नुकसान झालेलं आहे. आमचं गाडीचं सगळं शेड उडून गेलं. तर शेडचं काम करताय आहो तर पहा पाऊस सारखा मध्ये मध्ये येतोय. पुन्हा पाऊस सुरू झाला. परम काय आला पाऊस? कशा आलाय पाऊस?
चला चला
जोरात पाऊस आलाय जोरात. पाऊस थांबला की पुन्हा सुरू करतील. किती जोरात पाऊस चालू आहे. कधी हे काम होईल? ते पहा तिकडे गाडीवर.
फायनली आहोंनी केलं शेड उभं. आणि इकडे बघा किती सारा पाऊस झालेला आहे. अजूनही ढग भरलेले, म्हणजे अजूनही पाऊस पडेल. आणि ते पहा किती पसारा घातलेला आहे. बापरे, आता एवढं सगळं आवरायचं आहे. समोर पहा किती तळं साचलं. याच्यावरून अंदाज आलाच असेल की किती पाऊस झालाय. बापरे, खुर्चीचे पूर्ण हालतच खराब. चला आता घेते आवरून.
आमच्याकडे जगात पाऊस येते.
हो का, तुमच्याकडे जोरात पाऊस येतोय?
तुमच्याकडे येते का?
तुमच्याकडे येतो का? नक्की कमेंट करा.
नाही.
नाही करायची.
करायची.
झालं काय, मी आता व्हिडिओ करण्यासाठी मोबाईल घेतला, तो मला म्हणतो मोबाईल असा पकडा असा. मोबाईल कसा धरायचा पम्मा, त्यांना सांग बरं.
अच्छा.
कसा?
अच्छा.
असा मोबाईल धरायचा होता का? मला शिकवतो तो मोबाईल असं धरला, असं कशाला असं धरले आगाऊ.
हो.
तुमच्याकडे पाऊस येतो का?
तुमच्याकडे पाऊस येते का?
<laughs> ते गोड बोलतंय मिठ्ठू पोपट. चला तर मग आता वाजले सव्वा आठ आणि खूप सारा पाऊस सुरू आहे बाहेर. पम्मा माझे केस. तर बघू आता कधी थांबतो कधी नाही. अजून जेवण वगैरे राहिलेलं आहे. परमचं जेवण झालंय, तिकडे शिवायचं जेवण चालू आहे आणि टी व्हीची सिग्नल गेलेला आहे.
माझा माझा माझा
काय बबडी तुझ्या काय
माझे जेवण.
तुझं जेवण झालं ना? तर चला मग आता भेटते थोड्याच वेळात.
घेतली मिठाई घेतली
आवरला आजचे सगळे काम. अरे यार बोला काय बोलायचं?
मिठाई घेतली.
आता ऐका, आम्ही थोड्या वेळात लाईफ वर येणार आहे बर का.
थार घेतली? अरे वा,
नाही आहे मोमेंट.
गप्प बाईस.
ए मम्मी प्लीज ना.
अरे आता ब्लॉग एंडिंग आहे आपलं, नको मला ब्लॉग एंड करायचा आहे.
हा ना, ब्लॉग एंड झाला, जाऊ ना.
परमने घेतली आहे थार. परम तुम्हाला ते दाखवत होता, त्यात आला हा कार्टून, हा मध्येच वेगळं काहीतरी बोलत होता.
या मम्मी प्लीज ना, जाऊ ना लाईफ वर.
लाईफने म्हणत life L I
V E
हा. तर संपला आजचा दिवस, झाली सगळी कामं. कामं म्हणण्यापेक्षा आहोंचेच जास्त कामं होते. बिचाऱ्यांचं शेड उडून गेलेलं एवढं पावसामुळे. हवा नाही का, पप्पांनी आज रिपेअर नाही केलं का?
अर्ध बाकी आहे.
तेवढंच ठेवणार आहे आपण, ते पूर्ण पॅक नाही करणार आहे चारी बाजूंनी, ते जास्त उडून जातं. तर त्यांनी ते केलं कारण खूप सारा पाऊस चालू आहे, वादळ इतकं भयंकर येतं ना. आणि मेन म्हणजे आज असं झालं की आमच्या घरातही पाणी घुसलेलं आहे.
मम्मी ऐक ना, मी तुझ्या जागेवर असतो ना तर माझं मन असतं लाईफवर जर बोर होतोय ना ते मी लाईफवरच गेलो असतो यार.
काय हम्म.
जाऊ ना लाईफवर
तर घरही नेमकं आमचं आज गळायला लागलेलं. गळायला लागलं म्हणण्यापेक्षा जिन्यामधून पाणी आलेलं, तर ते पण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल की आम्ही त्याच्यासाठी काय करतो काय नाही.
उद्याची नाही, आजच्या.
आणि वरती टेरेसचा दरवाजा
तसं नाही पण असतं की ना पप्पा.
ते बाहेरचं केलं. तर चला मग आजचा ब्लॉग काही एवढा इंटरेस्टिंग नव्हता, फक्त पावसामुळे जेवढं काही नुकसान झालंय तेच तुम्हाला दाखवलं.
मम्मी.
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
जोरात बोला. हा
आमच्या चॅनलला
आता शिवाय दोन मिनिटं. हे पहा परम पा इकडे. परम तू काय खेळतो?
मी बसवते गाडीला.
थार
सांगितलं मला.
कोणी घेतली तुला थार?
मला.
ही थार कोणी घेऊन दिली तुला?
परम असं नाचून दाखव.
परमचा डान्स बघ.
आता बाय मम्मी असा असं असतं ते बाय, असं असं गोल करा, असं इथे हात ठेव हा, आणि असं कर, आणि असं हा पण गोल कर आणि असं कर, चक चिक चक चक चिक चिक.
परम पा परम. गप्प बस ग माझी सोनपापडी. लय चांगलं बाबा परम.
ते पण लाईफ लाईफ या ए
लाईफ लाईफ निघा आता, मला ब्लॉग एंड करू द्या.
मम्मी प्लीज जाऊ ना.
हा जाऊ चला. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
व्हिडिओ लाईक करा.
व्हिडिओ आवडल्यास
मम्मी त्यांना काही सांगितले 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 आमचे पाच लाख फाय हंड्रेड five hundred
आणि ज्यां पाच लाख नाही रे, हा five subscribers complete झाले.
अगं तसं त्यांना ओळखायचं.
बरं ठीक आहे, चला चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा.
आमचे सबस्क्राईबर वाढवा. आणि मम्मी इकडे दाखव, अजून एक काय सांगितले, फाय फाय के तरी झाले ना सबस्क्रायबर्स तर तो ब्लॉग एकदम भारी राहील, एकदम म्हणजे एकदम.
बाय. हा चला चला तर मग Bye, good night. पमा बाय.
बाय.
आणि.